नमस्कार मित्रांनो, आता आम्ही जातो खेकडे बघायला. हा पप्प्या, तुम्ही बघू शकता पुढे आमचा सर्व ग्रुप गेलो. हा दाखवतो तुम्हाला थोड्याच वेळात. हे सर्व चालले होत पोर, आजच मुंबईतून आले होत, पारे बिरे घेऊन चालले होत. आज वाटतं पर्यात काय बाकी ठेवणार नाही, पूर्ण तयारीशी चालले होत. तुमका दाखवतोय हा, एकाएकाची ओळख करून देतोय. हो आमचा बॉडीगार्ड, सर्वांचा बॉडीगार्ड. हो बटलर, हो खेकडा किंग टीम.
मित्रांनो, पण अनुभव असतो ना तो ह्या लोकांना समजत नाही. पण हे मुंबईवरून आज येणार आणि आमच्या लोकांना जाऊन हे चुकीचं आहे. कारण ह्या बिळात सुद्धा एक मोठी कुर्ली असू शकते असा म्हणजे माझा अंदाज आहे. कारण कसं माहिती आहे,
नाही रे,
आली बघ.
नाही आली.
आणि पहिली गव्हाणला सुरुवात झालेली आहे.
पहिली पहिली गव्हाणा सुरुवात झाली आहे, बघू शकता तुम्ही.
मी बनायला होतोय कारण तो क्या देख सकते हैं आप, क्योंकि मेरे को मालूम था कि इधर मिलेगा, क्योंकि मेरा अंदाजा कभी झूठा नहीं निकलता.
बघा श्यामा,
क्योंकि अभी
ए पिशव्यान पिशव्यान बोन घेऊन आलं.
एक तो अभी खाना चलो चलो
हा मग दुसरी आहे ही, अजून एक आहे, पकडलेलं अजून एक आहे.
अजून आहे का?
दगड टाक आधी, असं हात घालू नको.
कुर्ली कशी दिला नाही. थांब बा,
काय मोठी या अजून आहे का ती?
थांब सोड, थांब दर काढतो.
तुमची गाण मारतो आता या इथे तुम्ही
मोठा खापार हा आतमध्ये गेला खापार. बीळ हात ऐकी मोठा तरी.
सगळ्यांची काय हाताला लागत नाही.
आता भेटला का
थोड्या वेळाने पकडूया आधी, थोडं थोडी जागा करून घेऊया.
ही बघ
काय झालं बाळूकडे चुकून पण जाऊ नका. थांबा, हे आता कुर्ले आहे ना सोडतोय, कशी परत पण भेटलो पाहिजे ना.
पारे दे पारे ये बघ या तिकडे ये ये अरे ये राजे दाखवतो.
एवढी बारीक कुठली मी घेत नाही रे, आणि माझ्या हातात बारीक कुठली लागतच नाही.
ये जरा जोर लाव
ही चुकून लागली एक तरी, सोडून देते. परत भेटली तर भेटली मोठी होऊन, मान नाही भेटली तर बटराक भेटतात.
ये लवकर ये. काय
सोडून देते, चल जीवदान.
ये पारे घेऊन ये लवकर ये ये लवकर ये.
सांग मासे पकडलेलं ये.
जाईल जाईल तू खाली.
पानसा बाई
हे कुर्ली अरे बारकी.
हो पानसा बाई.
कुर्ली होत मेले दोन. धर घेऊन जा.
पानसा खाल्ला असतो.
हे काय
ये.
काही भावन सोडलं.
घे ती दोन डेंग्यावाली आहे. घे.
पानसा खाल्लेली आहे.
नाही मेल्या पानसा जीवन.
बाई काय हा प्रकार?
ना तेवढीच आहे.
घे.
ये
बस झाला.
तू वर येता.
एक दोन तीन जय श्रीराम. ढकल तुझ्या.
पाय खाली.
केवढी हा मग जेवणात बरी हा.
ठीक आहे घे चल.
ना.
मोठ्या कुर्ली.
अरे हो, पाठ पाठ पाया खाली लक्ष नाही रे यांचं.
हो, एक नंबर लागतो. काय कुर्ली बिर्ली लागली नाही हा? हो असाच म्हणता.
खाली कडे पैसे आली.
नाही रे बाबा, सिद्धू आली सिद्धू आली सिद्धू आली. काय सिद्धू
मोठ्या आली कुर्ली बघ.
आणि म्हणतो मी पर्यातो मालक.
टाकू नको.
ए परे माय नाव केलेलो हा. सांग जा. माझ विचार कोण पर्याय येतो ना अजिबात.
बघ शर्ट.
आहे कुठले मोठी तर कुठले मोठी.
बघा भाताचं टोप कसं काम करता. आम्ही कशी पकडू का रे? करतो थोडीफार मेहनत पण पकडू. ए बटलर दगडता आणि हात तुझी पाठी ठेव. बराबर नाही हा. त्याका थोडी ट्रेनिंग देऊ हवी. नुसतं पायर घेणं तो खांदा चालता पारधी. जय श्रीराम.
<laughs>
इथे एकच कुर्ली भेटली हा ह्या दगडील.
अजून एक हा.
अजून एक हा म्हणता तुझ्या आईला चावली.
अरे मेला. मोठी आहे मोठी आहे. भेटले दोन. एका दगडे दोन.
काय करायची घ्यायची की तू काय द्यायची?
घे घे नको.
तुका चिडात.
असतो नको दीपक असतो नको.
द.
करा पकडलो पकडलो अजून हा काय बघ,
पकडलं पकडलं, शाबाश. हा थांब, अजून बघतो. ही बघ, ही मी देतो ती तू काढ.
नशीब वा, नशीब दगड वाया नाही गेले आत्ताची तरी.
हा वरती, हा शाबाश, ही घे.
मेहनत फुकट नाही. अरे अजून एक असाल बघ. ठीक आहे घे पप्प्या घे, पप्प्या घे.
ना अजून नाही तेवढी जवळ. जय श्रीराम. बघ
आहे काय
पलटून टाक, पाठीमागे जाऊ दे,
बा लावला दगड पलटणार
पाठीमागे जाऊ दे. ही पण काढायला लागेल.
काय गेलं दगड पलट, कुर्ली भेटत नाही.
काय झाला?
आणि हे गावची माणसं
कुर्ली ह्या दगडात आहे.
ये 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 बघा ये ये. आता आम्ही आमच्या बॉडीगार्डला बोलवतो. ये बॉडीगार्ड, ये बॉडीगार्ड ये.
आता माका आहे हो बघूच लागत नाही आम्हाला लवकर. मी आता बघ किती पकडतो.
अरे
अरे ये ना.
आता ह्यामध्ये जी कुर्ली पकडणार आहे तिचे डेंगे मीच खाणार, कारण त्याबद्दल नो डाऊट,
कामच काय तुझी, कामच काय तुझी.
त्याबद्दल नो डाऊट.
मी पकडणार बाबांना किती पकडलोस जे आता सांगतो पकडी.
इथे व्हिडिओ काय करतो, माझी माझी व्हिडिओची गरज.
चार किलो पकडलो बस झालं तेवढं. मामा पकडता तो बघा काय पकडता तो.
का बोलत नाही ते?
खरं खरं तिराडली. हा आम्ही दहा बारा जणांचं सुद्धा खाणं होऊ शकतं, तर ह्यामध्ये एवढी मोठी कुर्ली असण्याची शक्यता आहे. तर पाहूया.
बघा बघा दिसता काय, माझ्या दिसत नाही. कसं गावच्या पोरांनी दोघे तिघे जण राहिलेत खरे, तरी कुठलं संपवून टाकला नाही, काय ठेवलं नाही या. पण बघतो गाळ साळ भेटलो तर
गावी राहणार ते तिकडे पुढे दोघं आहेत, त्यांनी संपून टाकलेली आहेत कुर्ल्या सर्व. अजूनपर्यंत एकच भेटली.
आता आलो पण अजूनपर्यंत भरपूर उशीर झाला, एकच भेटली.
भरलेलो. बघूया अजून खाली भेटतात काय. मोठी मोठी खापरा पण भेटली आहेत. मोठी कुर्ली आहे का आम्ही खापरा म्हणतो. सर्व पोर पण दमलेत आता. त्यामुळे एवढ्या कुर्ल्या भेटल्या आहेत.
ते
संध्याकाळी जाऊन इथं निस्ता करू मस्तपैकी आणि खाव.
आणि मोठा खाया
शक्यतो निस्ता नाही करणार हो, मुंबईत देणार हो. बघा बघ बघा किती भेटलो तो, मोठं मोठं भेटलो.
दोन दोन बघा दोन सेमच येतो.
त्याच्यासाठी मेहनत पण भरपूर लागली आहे. जेवढं बोलतो मेहनत लई लागतात. सर्वांनी पोरांनी लई मेहनत केल्याने
जाम दमलो मी.
त्यामुळे मी आजचा व्हिडिओ इथे थांबवतोय. भेटूया पुढच्या व्हिडिओत.
थांब, हात मोकळा सावडलं मगाशी.
बघितलात बघितलात किती कुर्लो भेटलात तो, एवढं भेटलोत कुर्लो.
ए मेलेला तर सांगितलं
ही आमची दिवसभराची मेहनत, जेवढं बिगडं पलटून.
ए मोठी बाई भाजी मोठी.
हे मोठा एक हा खापार या का.